भाड्याने घेतलेली कार विक्री करून फसवणूक करणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात मोठ्या शहरांमध्ये चालकाविना अलिशान कार भाड्याने पुरवणाऱ्या कंपन्या कार्यरत आहेत अशा कंपन्यांकडून भाड्याने वाहने घेऊन त्यांची परस्पर विक्री करून फसवणूक करणाऱ्या हैदराबादच्या टोळीला धुळे तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे या टोळीत सहा जणांचा समावेश असून त्यांच्याकडून दोन कार जप्त करण्यात आल्या धुळे तालुक्याचे सिनियर पी अभिषेक पाटील यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की ज्या ज्या ठिकाणी अशा गाड्या बा भाड्याने गाड्या देतात परंतु ड्रायव्हर देत नाही नुसत्या गाड्या भाड्याने देण्याची अशा अनेक कंपन्या असतात त्याच्यामुळे अशी एक बातमी मिळाली होती की या कंपन्यांकडनं भाड्याने गाड्या विदाऊट ड्रायव्हर घ्यायच्या आणि त्या परस्पर त्यांची विक्री करायची या अनुषंगाने ट्रॅप लावला असता एकूण सहा आरोपी त्यांना आपण हैदराबाद जे राहणाऱ्या आहेत म्हणजे त्यांना अटक केली आहे त्यांच्याकडनं एकूण तीन वाहनं थार इनोवा आणि मारुती दिसून असे तीन वाहनं जप्त केली आहेत त्याच्यामध्ये आता तपासामध्ये आता अजून निष्पन्न होईल की यांनी किती लोकांना या प्रकारे फसवलेलं आहे आणि किती वाहनं यांनी परस्पर विक्री केलेली आहे त्यांच्या विरोधात धुळे तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यांच्याकडून आणखी इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे जेव्हा फिर्यादी अभिषेक पाटील हे नाव बदलून एक्सेल सहा टी जी झिरो सात ही कार खरेदी करण्यासाठी शिरूड चौफुली पोहोचले त्या ठिकाणी कारसोबत असलेल्या सहा जणांपैकी तीन जण हे मागील वेळेसही आले होते हे त्यांनी ओळखले हे सहाजण अभिषेक पाटील यांना पाहून पळून जात होते तेव्हा नागरिकांच्या मदतीने पकडून अभिषेक पाटील यांनी त्यांना धुळे तालुका पोलिसांच्या स्वादिष्ट आठवणींच नाव म्हणजे देशपांडे केटदर्स तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा कोण आणि देखोष ठेवणं ही आमची जबाबदारी